अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, तुमच्याही मनात कोणतीही इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल तर तुम्ही सुद्धा रोज एकवीस वेळेस हा इच्छापूर्ती मंत्र बोला. तर स्वामी भक्तांनो, आपल्या मनात भरपूर इच्छा असतात, आपल्याला भरपूर गोष्टी हव्या असतात, त्यासाठीच आपण देवाचे नाव घेत असतो, देवाची सेवा करत असतो, भक्ती करत असतो. असा कोणता व्यक्ती नाही की त्याला आयुष्यामध्ये काही हवं नाही आहे. सगळ्यांना काही ना काही हवं असतं. काहींना संकटे दूर करायची असतात तर काहींना कोणती गोष्ट मिळवायची असते. तर तुम्हालाही कोणती गोष्ट मिळवायची असेल, काहीतरी इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्ही सुद्धा एकवीस वेळेस हा मंत्र बोला. हा मंत्र इच्छापूर्ती मंत्र आहे. हा मंत्र रोज एकवीस वेळेस बोलल्याने काही दिवसातच, पंधरा दिवसात ते एक महिन्यात तुमची इच्छा, जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. फक्त एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही ह्या मंत्राला सुरुवात कराल, म्हणजे ज्या दिवशी तुमचा पहिला दिवस असेल त्या दिवशी तुम्ही स्वामींसमोर किंवा देवासमोर हात जोडून बसा आणि तुमच्या मनातील जी इच्छा असेल ती बोला. तुम्हाला जे हवं असेल ते बोला आणि मग एकवीस दिवस या मंत्राला सुरुवात करा. मग रोज तुम्हाला इच्छा बोलण्याची गरज नाही. फक्त पहिल्या दिवशी तुम्हाला ही इच्छा बोलावी लागेल आणि त्यानंतर रोज एकवीस वेळेस हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. तर स्वामी भक्तांनो, चला तर मग पाहूयात कोणता आहे तो इच्छापूर्ती मंत्र. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो इच्छा प्रचोदयात. तर स्वामी भक्तांनो, हा इच्छापूर्ती मंत्र आहे. तुम्ही रोज एकवीस वेळेस न चुकता विश्वासाने, मनोभावाने हा मंत्र जपायला तुम्ही सुरुवात करा. नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. स्वामींची शक्ती, स्वामींचा अनुभव, स्वामींची प्रचिती तुमच्या डोळ्यासमोर असेल. फक्त मनोभावाने स्वामींवर विश्वास ठेवून ही सेवा अवश्य करा. ह्या मंत्राचा जप तुम्ही मनोभावेने व श्रद्धेने केल्यास तुमच्या ज्या काही अपूर्ण इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. तर स्वामी भक्तांनो, आजची जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.